नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे पारशिवनी जात आहे. HR मध्यम स्टेपला आवक आली 584 क्विंटलची. किमान दर भेटले 6,950 रुपये, कमाल दर भेटले 7,200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड जात आहे. लोकल आवक आली 157 क्विंटलची. किमान दर भेटले 7,000 रुपये, कमाल दर भेटले 7,310 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे manwat जात आहे. लोकल आवक आली 3200 क्विंटलची. किमान दर भेटले 7,000 रुपये, कमाल दर भेटले 7,750 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,670 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे. लोकल आवक आलेली 1000 क्विंटलची. किमान दर भेटले 6,800 रुपये, कमाल दर भेटले 7,560 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे. लोकल आवक आलेली 1210 क्विंटलची. किमान दर भेटले 6,000 रुपये, कमाल दर भेटले 7,350 रुपये आणि सर्वात दर भेटले 6,900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा माडेली जात आहे. लोकल आवक आलेली 280 क्विंटलची. किमान दर भेटले 6,100 रुपये, कमाल दर भेटले 7,400 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे. लोकल आवक आलेली एक 527 क्विंटलची. किमान दर भेटले 6,000 रुपये, कमाल दर भेटले 7,330 रुपये आणि सर्वात दर भेटले 6,900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे. लोकल आवक आलेली 9 क्विंटलची. किमान दर भेटले 6,900 रुपये, कमाल दर भेटले 7,200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली 7,500 क्विंटलची. किमान दर भेटले 6,000 रुपये, कमाल दर भेटले 7,700 रुपये आणि सर्वात दर भेटले 6,500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली 410 क्विंटलची. किमान दर भेटले 6,580 रुपये, कमाल दर भेटले 7,525 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली 2,000 क्विंटलची. किमान दर भेटले 6,800 रुपये, कमाल दर भेटले 7,600 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,500 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.